गेल्या चार पाच दिवसापासून वसून कुठल्याच चॅनलवरती वरती दादा प्रत्येक चॅनलला पाकीट पाकिट आलीत ना कसं दिसलो पण आपलं चॅनल किती मोठ आहे त्यांना माहितच नाहीये दादा प्रत्येक चॅनलला ला पाकिट आलीत ना दादा प्रत्येक चॅनलला ला पाकिट आलीत ना मला जे दाखवत होते ते काही पाकिट करून दाखवत मग माझं तेच म्हणणं आहे ना की जर माग दोन तीन दिवसापूर्वी जितेंद्र आवड काय बोलल्यानंतर ना माझ्याकडे सगळे चॅनल लगेच आले होते पण काही गोष्टी झाल्या चॅनलवरती त्या झाल्यानंतर ना मला कुणीच काहीच विचारलं नाही म्हणजे असं होत नाही ना आणि मी जर काही आहे तर माझ्याकडे काहीतरी आधार असल्याशिवाय मी बोललेलो नाही आहे हे पण लक्षात ठेवा त्यामुळे योग्य वेळी ज्या वेळेस मला काय गोष्टी दाखवायच्या असतील काढायच्या असतील ते मी काढेल काय तुमच्याकडे आधार आहे योग्य वेळ बोलायला आता मला वाटतं काय कंपल्शन नाही आहे मला कुणी मी लगेच तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत पण सगळ्या सगळ्या न्यूज चॅनल्स पोहोचली असं तुमचं म्हणजे सगळ्या न्यूज चॅनल्स नाही बोललो तुमच्या बाकी सगळ्या न्यूज चॅनल काही न्यूज चॅनल असं काय झालं की आता मधल्या काळामध्ये मीडियाने तुम्हाला तुमची प्रत्येक भूमिका किंवा तुमच्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या दाखवल्या नक्की कुठली घडामोडी दाखवली नाही त्यामुळे तुम्हाला वाटतं की मीडियाने पाकिटं घेतली आता ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि मी तुम्हाला सांगतो की मी कुठलीही गोष्ट आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मी केलं ना तर माझ्याकडं कुठला विषय आल्याशिवाय मी केलेला नाही आणि तुम्ही म्हणताल की आत्ताच दाखवा आत्ताच दाखवा तुम्हाला ज्यावेळी दाखवायचं पण असं काय घडलं नाही नाही कुठला मुद्दा होता की बाबा तुमची अशी एक भूमिका होती की मीडियाने दाखवली नाही किंवा तुम्ही निरोप दिलाय आम्हाला की बाबा अमुक अमुक ठिकाणी वसंत मोरे फॉर्म भरायला येणार आहेत आणि मीडिया गेला नाही तुमच्याकडून तुम्ही जेव्हा फॉर्म भरले फॉर्म भरला अच्छा मग नाही इतर तुमची सभा आहे किंवा बैठक आहे तर अशा ठिकाणी तुम्ही निरोप दिला आणि मीडिया तिथे आला नाही असं काय घडलं का नाही मग चार दिवसांमधल्या तुम्ही दाखव काय दाखवलं नाही असं तुमचं म्हणणं आहे किंवा तुम्हाला मीडियाने दाखवलं नाही असं तुमचं म्हणणं आहे तर नक्की काय दाखवलं नाही तुमचा कुठला कार्यक्रम होता तुमची पत्रकार परिषद होती तुमचं असं काय होतं की जे मीडियाने दाखवलं नाही जे सार्वजनिकरित्या दाखवण्याची गरज होती म्हणजे मला कळलं नाही असं म्हणणं आहे ना की मीडिया आता मला कव्हरेज देत नाहीये तुम्ही कुठं म्हणलो कव्हरेज देत नाही बघा मी असं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये बोलताना मी असं बोललेलो की काही मला ज्या काही गोष्टी माझ्याकडे आल्या मला वाटतं की त्या गोष्टी मी योग्य वेळी स्टेजवरती दाखवलं बरं आहे योग्य वेळी तुम्ही दाखवा तुमचं असं वाक्य काही नाही तुमचं जे वाक्य ते, ते सगळ्या मीडियाने बाकी घेतले असं आहे तर तुम्ही त्या वक्त्यावर ठाम आहेत काही मीडियाने घेतले असेल तुम्हाला काही घेतलं बरं आता काही मीडियाने जे घेतले असतील असं कुठल्या गोष्ट आहे की जी दाखवायला पाहिजे होती दाखवली नाही गेल्या दोन दिवसांमध्ये गेल्या दोन दिवसामध्ये तुम्ही सुद्धा स्वतः पाहताय तुम्हीच प्रश्न विचारताय आणि मला वाटतं की आपणच स्वतःचं स्वतःच्या मीडियावरती आपण जाऊन पहावं आणि मग तुम्ही मला विचारावं की तुम्ही काय प्रश्न विचारताय पब्लिकमध्ये आणि मी काय प्रश्न विचार मी काय बोलतोय त्याच्यामध्ये मला जर त्या गोष्टी बोलण्याकरता तुम्ही जर इकडे बोलवलं असेल तर ठीक आहे तुम्हाला काय माझ्या विरोधामध्ये करायचं असेल तर तुम्ही करू शकता मग काय करणार तुम्ही जर त्या विषयासाठी जर मला तुम्ही बोलावलं असेल इकडे तुमचा गैरसमज दूर करण्याचा एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचा गैरसमज आम्ही वंचित आहोत तुम्हाला आमच्यावरती अन्याय करायचं असेल तुम्ही शंभर टक्के करू शकता एक नंबर हे लक्षात ठेवा ऐकता का तुमचा की जो गैरसमज झाला असेल तो तुमच्या मनातला दूर व्हायला पाहिजे पहिला भाग दुसरा भाग जो आहे की अशा पद्धतीनं म्हणजे काय होतं की काही लोकांनी केलं असेल त्याच्यामुळे सगळेच म्हणजे आता मी आम्ही जर म्हटलं की सगळे पॉलिटिशियन वाईट आहेत ते तुम्हाला पटणार नाही पटेल का तुम्हाला कारण आम्हाला माहिती आहे की तात्या चांगले आहेत मग तात्या तात्यालाही माझ्या तात्या चांगले आहेत तर मग तुम्ही सर कसं करू शकता हा दुसरा भाग आणि तिसरा म्हणजे की आता वसंत तात्या नावाचा दूर व्हायला प्रचार यंत्रणा असते त्यातन आलेले निरोप आता त्या दिवशीपासून आतापर्यंत एकही मी बघत एकही मेसेज काय आलेला नाहीये तो तुमच्या यंत्रणेचा भाग आहे मग असे मीडियाला तुम्ही तिथे कळवलं आता तुम्हाला प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा कळवलं तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी मीडियाला हे कराय आणि तुमचा तर इथे ॲफिडेविट म्हणजे काल अर्ज दाखल केला तर अर्ज पण आहे हे ॲफिडेविट आलेला आहे तुमचं आणि तुम्ही म्हणताय की अर्ज भरलेला नाही भरले ना अफिडेव्हिट दिले आणि माझा चोवीस तारखेला मी चार अर्ज भरणार आहे त्याच्यामधले एक माझा पहिलं केलंय उद्या दोन जातील चोवीस तारखेला आज आजच्याला आज तुम्ही बघितलं ना आजच्याला कशा बातम्या लावल्या तू वसंत मोरे एकट्याने जाऊन अर्ज भरा मी अर्ज भरायला गेलोच नाहीये तरी पण चुकीच्या बातम्या लावतात ना वसंत मोरे एकट्याने अर्ज भरा कुणी एकट्याने अर्ज सकाळी लावली बातमी एकट्याने अर्ज भरला म्हणले मग मी एकट्याने अर्ज भरला का माझ्या माझ्या यंत्रणेमधनं जाऊन लोकांनी अर्ज भरला मग त्याच्यामध्ये अशा चुकीच्या बातम्या वसंत मोरे एकट्याने जाऊन अर्ज भरला मला काय म्हणायचं आपण खात्री पण केली पाहिजे केली पाहिजे ना की बाबा मी अर्ज भरायला गेलो का मला ते म्हणायचं अर्ज भरणं ही प्रोसेस काय गपचुप करण्याची आहे का सरसकट जे आपण विधान करतो ना तर त्यातून गैरसमृद्ध निर्माण होतात पहिलेच आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आतापर्यंत वसंत मोरे छोट्यात छोटी हालका म्हणजे आम्ही तर खूप विचार नाही आमचे सहकारी वगैरे हो छोट्यात काही असू देत वसंत भौरेंना तुम्हाला तिथे उमेदवारी जाहीर झाल्यापासून तर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या भुतयाला हार घालेपर्यंत प्रत्येक गोष्ट मीडियाने दाखवली पण कुठल्याही गोष्टी ज्यावेळेस आपण मला काय म्हणायचं तर स्पष्टपणे आपण जर सांगितलं तर बिंद म्हणजे काय होईल की पुन्हा विशिष्ट लोकांच्या बाबतीत तर तुमची काही हे असेल नाही त्याच्यातून असं आहे की आधी मीडिया वसंतभव्यांना कव्हरेज देत होता कव्हरेज देत नाही तर पाकिट कुणी कव्हरेज नाही दिलं दिलं ना आता जो चार आठ दिवसामधला जो विषय असेल मग जे वक्तव्य आहे ना तर ते आम्हा माध्यम कर्मींबद्दल गैरसमज निर्माण करणार आहे त्यामुळं आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे की तुम्हाला कसं वाटतं का की बाबा मीडियाने पाकिट घेऊन तुम्हाला कव्हरेज साहेब मी आता सांगितलेलं आहे की मला ज्यावेळेस जे सांगायचं ना ते मी उघडपणे ज्या ठिकाणी मी सभा घेणार आहे ना त्यावेळेस मी का मी काही बोललेलो आहे अजूनही मी सांगतो मी काही माझ्याकडे सुद्धा पॅकेजचे फोन आलेले आहेत मग मी ते पॅकेजचे पण फोन मला ऐकावे लागतील सगळ्या गोष्टी करणार मला वाटत मी मला ज्या गोष्टी बोलायच्या मी आजपर्यंत पंधरा वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठलेही ऍलिगेशन करत असताना विदाऊट ग्रुप केलेलं नाही आहे आणि मी काही म्हटलेलो आहे अजूनही तुम्ही उगाच त्याच्यामध्ये काय की काय म्हणतात ना ते म्हणून याचा कावळा पराचा कावळा करू नका तर कुणाला वाटत असेल की मी त्यांना स्पेसिफिक मी स्पेसिफिक कुणालाही बोललेलो नाही आहे आणि मला आजच्या ज्या बातम्या काही लागल्या की मी जर फॉर्म भरायला गेलेलोच नाही आहे तर तिथं फॉर्ममध्ये वसंत एकट्याने जाऊन फॉर्म भरला अशा बातम्या करता लावायच्या जर आम्ही जी प्रोसेस आम्हाला पक्षाकडनं सांगण्यात आली आहे त्या प्रोसेसनीच मी फॉलो करतो आहे आज एक फॉर्म भरला उद्या दोन फॉर्म भरणार आहे परवा दिवशी मी स्वतः चोवीस तारखेला मी स्वतः फॉर्म भरणार आहे चोवीस तारखेला असा विषय अर्ज घेता येतो कोणालाही कोणाचा पण जर भरायचा असेल तर तो उमेदवार तिथे लागतो असं नाही माहिती माहिती घ्या घ्या असं नाही माहिती घ्या तू अर्ज भरला जाऊ शकतो म्हणता फक्त तोच आहे की प्रत्येक गोष्ट वादत गाजत करणारे तात्या आणि त्यांच्या सोबत मीडिया व आता वसंत तात्यांनी जर एक अर्ज जरी भरला म्हणजे तुमच्या वतीने जरी भरला गेला तर त्यांची चोवीसपणे बातमी झाली असते अहवाल केली असेल आम्ही आलो तर मला जे पक्षाकडनं ज्या गोष्टी सांगण्यात आल्या मी त्या पद्धतीने चालू आहे स्वतः बाबा बाळासाहेब आंबेडकरांचे जो तुम्ही फॉर्म भरले फॉर्म पाहिले तर त्यांनीसुद्धा तशाच पद्धतीने भरलेत सुरुवातीचे दोन फॉर्म त्यांचे अशाच पद्धतीने त्यांच्या अनुयायांनी भरलेले आहेत आणि नंतरनाचा फॉर्म जो शेवटचा तो त्यांनी भरला आहे आम्हाला तो पक्षाकडून पक्षाकडून मला पक्षाकडनं ज्या गोष्टी आलेल्या आहेत की एक फॉर्म मी भरला आहे दुसऱ्या फॉर्म मी नंतर शेवटी भरणार चोवीस तारखेला भरला तो तसा भरला पक्षाकडून तुम्हाला आहे तुम्ही माझ्या प्रत्येक प्रश्नाला जर विचारणार असाल मी जर मी सांगतोय ना की त्यांनी जी प्रोसेस अवलंबली तीच प्रोसेस मी अवलंबतो आहे सुरुवातीला त्यांनीसुद्धा फॉर्म भरले ते तशाच पद्धतीने भरले अनुयायांनी जाऊन भरले आणि नंतरनं त्यांनी मग नंतरनं शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरला तसाच मी सुद्धा तेच प्रोसेस सगळ्या वंचितमध्ये फॉलो होतो तर त्यांची त्या जर ते पक्षाध्यक्ष आहेत त्यांनी ज्या पद्धतीने फॉर्म भरला त्यांनी लोक आमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी पाठवली ज्या लोकांनी फॉर्म फिलिंग करून घेतला मग तशाच पद्धतीने आम्ही त्याच लोकांना पाठवून कालच्याला फॉर्म भरलेलं आहे आणि आपली प्रचार यंत्रणा मग त्याच्या ती कशा पद्धतीने कारण तुम्ही जे म्हणताय की आपल्या बातम्या आहेत ते तुमच्याकडनं काय प्रचार यंत्रणा राबवली जाते तुम्हाला तो ग्रुप आहे माझी प्रचार यंत्रणा बघा मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ते मग माझी प्रचंड माझी काय प्रचार यंत्रणा एवढी आयपाय शंभर नगरसेवकांसारखी हो नाही आहे त्यामुळे मला वाटतं की मी माझी प्रचार यंत्रणा काय ही तुम्हाला तीस तारखेपासून दिसेल काय अगदी सोशल मीडियाचा ग्रुप तुम्ही एवढे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतात तुम्हाला त्याचा प्रभाव किंवा परिणामकारचा माहिती आहे चांगलं माहिती तुम्हाला चांगला माहिती आहे तर मग आता तो तुमचा ग्रुप त्यांच्यातला तरी तुम्ही मेसेजेस देऊ द्या ना म्हणजे जेणेकरून जर तुम्हाला तो अधिकार राहील किंवा मीडिया ते सांगितल्यानंतर हेच नाहीत असं म्हणायला

हा विषय कधी आला का हो आणि तुम्ही कसा अचानकपणे पर, मी एकदा एक वाक्य बोललेलो आहे आणि मी बोललो आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी सगळ्यांना बोललेलो नाही आहे काही जणांच्या बाबतीत बोललेलो आहे ते काही तुम जणांपैकी तुम्ही जो स्वतः त्या काही जणांमध्ये समजत असाल तर त्याला मी काय करू शकत नाही बरं हा माझा विषय आणि बाबा तुम्हाला अशा पद्धतीने माझ्या विरोधात काय छापायचं असलं काय करायचं असं नाही नाही ऐका तुम्ही विरोधात छापण्यासाठी बोलवलेलं नाही मला माहित नाही ना, ना।, ना, ना। तुम्ही या विषयासाठी बोलवले म्हणून हो ना मग ते प्रश्नवरती त्यासाठी बोलवलं तो विरोधात किंवा बाजूचा विषय नव्हता याच्या आधी प्रसिद्धी दिली वसंत मोरेंना तर ती काही कोणी पाकिटं घेऊन दिली होती असं नाही तुम्ही पाकिटं देऊ शकत नाही देत नाही बरोबर ना हेच तुमचं म्हणणं याच्या आधीची प्रसिद्धी दिली मग ते मान्य केले ना मी मान्य केले ना मा एकदम एकदम कसं खुंटत सगळं हे पण तुम्ही पण मान्य करायला पाहिजे ना कुठलं ना गेलं चार पाच दिवसामध्ये कुठला कार्यक्रम दिवसामध्ये माझ्यासोबत तुम्हाला जे काढायचे ते मी काढू देऊ शकत नाहीये जी वक्तव्य वसंत मोराच्या वरती झाली त्या वक्तव्यावरती तुम्हाला जर काय बोलायचं असेल मला मला माहिती आहे की कुणी कुणी काय काय वक्तव्य केली माझ्यावरती मी त्याच्या विरोधामध्ये काय बोलायला पाहिजे तर मी त्या गोष्टी आता बोलू शकत नाही त्यामुळे मला असं वाटतं की जर मागं इथून पुढं एखाद्या कुठल्या दे नेत्याने कुठल्या कार्यकर्त्यांनी जरी काय बोललं तरी मला क्रॉस करण्यासाठी लोकं येत होती मग आता काय गोष्टी झाल्यानंतर ना जर कुणी मला विचारत नसेल की हे काय झालं ते काय झालं मग मला समजू शकतो ना मी सुद्धा तुमच्यासारखाच माणूस का करणाऱ्या व्यक्तींनी काय बोललं हे तुम्हाला विचारायला मीडिया आला नाही असं वाटतं बांधार साहेब तुम्ही तुम्ही कळू तर बोल ना आता मी सांगितलं बघा माझं मला सांगायचं ते मी सांगितलेलं आहे ह्याच्यापुढं आता तुम्हाला काय त्याचं छापायचं असेल तर तुम्ही छापू शकता काय लावायचं असेल तर लावू शकता काय मला प्रॉब्लेम नाही आहे काय तुम्हाला वाटत असेल किंवा माझं खरंच काय चुकलंय मी दिलगिरी व्यक्त करतो तुमच्याकडे अजून काय बोलणार आहे पण माझ्याकडे जे काय आहे ते पण मी सांगू शंभर टक्के टक्के तुम्ही काढून राहा लगे एवढी काही कशा फॉर्म फॉर्मेशन तर होऊ होम फॉर्मेशन दे द्या खूप बारा तेरा चौदा पंधरा दिवस आहेत पंधरा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर येणार आहेत सगळ्यांच्या समोर आल्यानंतर ना कळणारच आहे ना सगळ्यांना काय चाललंय काय नाही चाललंय ते त्यामुळं मला वाटतं की मी ज्या गोष्टी बोललो काही लोकांच्या बाबतीमध्ये बोललेलो आहे मी सरसकट सगळ्यांच्या बाबतीत बोललेलो नाही आता काही लोकांमध्ये जर प्रत्येकजण स्वतःला स्वतःलाच त्याच्यामध्ये मला समजत असेल तर मग मला असं नाही तसं नाही आहे मुळात लोकशाहीचा चौथा आधारसंभव हा पत्रकार असतो तुम्ही कुठल्याही पत्रकाराबाबतीत जरी बोललात तरी पत्रकार हे पत्रकारच असतात तुम्ही एकाविषयी बोला तुम्ही चार लोकांविषयी बोला पण हट हा प्रत्येकजण होतो तर त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाईट वाटलं दा हर्ट झालं ना मला पण कसा गेला वसंतच कुठला तरी मीडिया बोलला ना एकट्याच वसंत जाऊन फॉर्म भरला आता गेल्या चार दिवसात तुम्ही तापमान वसून घेऊन जाऊन फॉर्म भरला मीडिया बोलली ना तुम्ही पण काही गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत नाही पोहोचू पण याच्यामुळे एका पत्रकारामुळे सगळ्यांना हर्ट हॉट होत मग माझा पण तोच विषय ना माझ्या बाबतीत एका एकाच चॅनलने चॅनलरी माझ्या बाबतीमध्ये लावल्यामुळे मला पण तो वाटत वसंत मोरे एकटा जाऊन फॉर्म भरतो ठीक आहे धन्यवाद